कल्पना आणि सायलीने शिकवला अर्जुनला धडा, अर्जुनची होणार फजिती. tharla tar mag या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये अखेर कल्पनाने सायलीचा सून आणि मुलगी ह्या दोन्ही नात्यांचा स्वीकार केला आहे. तर दुसरीकडे अर्जुनने सत्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करत आहे, त्यासाठीच तो घरातून निघाला होता. तर ह्याचीच शिक्षा म्हणून सायली आणि कल्पना दोघीही अर्जुनची चांगलीच फजिती करत आहेत. पूजेच्या वेळेस अर्जुन उपस्थित नसल्यामुळे आता त्या दोघींनी देखील त्याची चांगलीच गंमत उडवण्याचा निर्णय घेतला आहे. तर नक्की ती गंमत कोणती हे बघण्यासाठी tharla tar mag ही मालिका नक्की बघा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.